पुण्यात शरद मोहोळच्या हत्येनंतर आता कोयता गँग देखील मोठ्या प्रमाणात कोयता गँगची संख्या वाढली आहे आणि पुण्यातील वाढत्या गुन्हेगारीमुळे विरोधकांनी पोलिसांवर आणि सत्ताधाऱ्यांवर सातत्याने हल्लाबोल चढवला आहे. यामुळेच राज्य शासनाने पुण्याची जबाबदारी ही अमितेश कुमार यांच्याकडे दिली आहे. पुणे पोलीस आयुक्त म्हणून अमितेश कुमार यांची जबाबदारी यांनी आता त्यांची जबाबदारी स्वीकारल्यानंतर ते चांगलेच ॲक्शन मोडमध्ये देखील आले आहे. त्यांनी पुणे शहरामध्ये क्रिमिनल इंटेलिजन्स युनिट स्थापन करण्याचा निर्णय घेतला आहे. काय आहे क्रिमिनल इंटेलिजन्स युनिट, पाहूयात. पुण्यातील नामचीन गुन्हेगारांच्या हालचालींवर बारीक लक्ष ठेवण्यासाठी गुन्हे शाखेत क्रिमिनल इंटेलिजन्स युनिट हे स्थापन करण्यात आले आहे. यामुळे कुविख्यात गुंड रेकॉर्डवरील आणि झोपडपट्टी परिसरातील गुन्हेगारांवर देखील नियंत्रण ठेवण्यासाठी पोलीस ठाणे आणि पोलीस चौक्यांतील अधिकारी कर्मचाऱ्यांना सूचना देखील दिल्या गेल्या आहेत. सलग दोन दिवस सुरू असलेल्या गुन्हेगारांच्या परेडमुळे पोलीस अधिकारी आणि कर्मचाऱ्यांना देखील चांगलेच बळ मिळत आहे. या माध्यमातून आता गुन्हेगारांवर लक्ष ठेवण्याचे देखील टार्गेट पुणे पोलिसांनी ठेवलं आहे.